नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत Akshaytrutiya स्पेशल आमरस पुरी तयार करणार आहोत. चला तर हा जो आमरस आपण बनवणार आहोत तो अजिबात मिक्सरचा वापर न करता, अजिबात दिवसभर काळा न पडता असा फ्रेश असा राहील अशा याकरिता आपण खूप काही ट्रिक्स आणि टिप्स सहित आणि टमटमीत फुगलेली पुरी आपण आज बघणार आहोत. चला तर अशा ह्या गोड गोड रेसिपी आपण आज घेऊन येत आहोत. चला तर या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी तुम्ही इथं पाहू शकता, मी इथं 1 किलो प्रमाणामध्ये आंबे घेतलेले आहेत. हे जे आंबे आहेत ते आंबे आपण थोडेसे हाताने प्रेस केले की घट्टसर असे लागावेत आणि त्याचा वास जो असतो तो गोड असा वास आला पाहिजे. यावरून ओळखून जायचं की हे आंबे फ्रेश आणि चांगले म्हणजे पिकले गेलेले आहेत. चला तर आता हे आंबे जे आहेत ते थोड्या वेळाकरता आपण काय करूया, पाण्यामध्ये टाकून ठेवूया. मी इथं आंबे बुडतील इतपत पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आंबे टाकून द्यायचे आहेत. आता आंबे आपण थोड्या वेळासाठी भिजायला टाकूया. तोपर्यंत आपण इकडं पुरीसाठी पीठ मळून घेणार आहोत. त्याकरता आपण इथं 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. बघू शकता या 2 वाटी गव्हाच्या पिठामध्ये आपण इथं 2 चमचे रवा टाकायचा आहे, 2 चमचे बेसन पीठ टाकायचं आहे. बेसन पीठ जरूर टाकायचं आहे कारण बेसन पिठाने चव आणि त्याचा कलर जो आहे तो अतिशय सुंदर येणार आहे. चला आता त्यानंतर आपण यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आणि हे सगळं पीठ एकजीव करून घ्यायचं. आता हे पीठ एकजीव करून झाल्यानंतर यामध्ये आपण तेलाचं मोहन टाकणार आहोत. तेलाचं मोहन आपण इथं कितपत टाकायचं आहे कारण 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामुळे 2 चमचेच इथं आपण तेल टाकणार आहोत, म्हणजे कडकडीत केलेलं तेलाचं मोहन टाकणार आहोत. आता सगळं एकजीव करून घ्यायचं, म्हणजे तेलाचं मोहन त्या पिठांना पूर्ण लागलं पाहिजे, असं पूर्ण एकसारखं हाताने चोळून घ्यायचं आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपण हा गोळा मळून घ्यायचा आहे. बघू शकता थोडं थोडं पाणी वापरून आपण हा पिठाचा गोळा एक म्हणजे अगदी घट्टसर असा आपण मळून घेणार आहोत. लक्षात ठेवा, हा जर पिठाचा गोळा तुम्ही जास्त पाणी घालून मऊसूत असं मळून घेतलात तर मात्र आपल्या ह्या पुऱ्या ज्या आहेत त्या तेलकट होतात. त्यामुळं काय करायचं, होता होईल तेवढं आपण हे जे पीठ आहे ते घट्टसरच मळून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर जास्त करायचा नाही. चला तर इथं पीठ आपण पूर्ण छान असं मळून घेतलेलं आहे. तुम्ही त्या पिठाचं टेक्स्चर पाहू शकता, म्हणजेच पीठ कितपत घट्ट आहे हे तुम्हाला ह्या पिठावरून ओळखू शकतं. चला तर आता छान पीठ मळून घेतलेलं आहे. आता यामधलं जे प्रमाण आहे ते 2 वाटी गव्हाचं पीठ आहे, 2 चमचे रवा आहे, 2 चमचे बेसन पीठ आहे. हे प्रमाण अगदी बरोबर आहे आणि या प्रमाणामुळे आपली जी पुरी बनणार आहे ती अतिशय खुसखुशीत, खमंग आणि अजिबात तेलकट न होणारी बनून तयार होणार आहे. यावरती मी थोडंसं झाकण ठेवून हे पीठ भिजायला ठेवलेलं आहे.
तोपर्यंत इकडं तुम्ही पाहू शकता इथं आपण आंबे भिजायला टाकले होते, त्यामधला चीक वरती जी काही धूळ असते, जे चिकटपणा असतो तो सगळा काढून घ्यायचा. म्हणजे पाण्यामध्ये टाकलं की सगळं हे निघून जातं. थोडा तो चीक जो असतो तो देखील काढून घ्यायचा आहे आणि स्वच्छ पाण्याने धुवून हे आपण आंबे आता एका डिशमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता इथं तुम्ही पाहू शकता सगळं मी पाण्यातून बाजूला केलेले आहेत आंबे आणि एका डिशमध्ये काढून घेतलेले आहेत. आता काय करायचं, एक चाकू घ्यायचा आहे. जसं आपण आंबा खाताना कट करतो म्हणजे अर्धे अर्धे भाग आपण आंब्याचे करतो, तसेच आपण आता ह्याचे भाग करून घ्यायचे आहे. जी मी ही ट्रिक सांगणार आहे इथं आंब्याचा रस काढायची म्हणजेच आंब्याचा गर काढायची जी ट्रिक सांगणार आहे ती अतिशय सोपी आहे. अजिबात भांड्याचा पसारा होत नाही आणि झटपट तयार होते, अजिबात त्याला वेळ लागत नाही आणि मिक्सरचा तर वापर आपण इथं अजिबात करणार नाही आहोत. चला तर अशा पद्धतीने आपण इथं सगळे जे आंबे आहेत ते अर्धे अर्धे सगळे कट करून घ्यायचे. जी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे ती सोपीतली सोपी पद्धत आहे. आता तुम्ही इथं पाहू शकता सगळ्या आंब्याचे आपण इथं अर्धे अर्धे भाग करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर एक डिश घ्यायचं आणि त्यावरती एक चाळण ठेवायची. ही जी चाळण आहे ती मोदक पात्र म्हणून आपण जे पुरण कटण म्हणतो आपण पुरणासाठी वापरतो ती चाळण आहे. आता काय करायचं, या चाळणीवरती असा एक आंबा ठेवायचा, म्हणजे अर्धा कट केलेला आंबा आहे तो आंबा ठेवायचा आणि फक्त हाताने फिरवत राहायचं आहे. असं जर केलं ना की काय होतं, अजिबात गाठी गुटळ्या काही होत नाहीत आणि जो आंब्याचा गर पडणार आहे, जो रस पडणार आहे तो तर अगदी एकसारखा पडतो. तो जर रस तुम्ही बघितला तर मिक्सरला जसा फिरवून तुमचा रस होतो तसाच होतो, पण अतिशय सुंदर आणि अजिबात गाठी गुठळ्या होत नाहीत. बघू शकता अशा पद्धतीने आपण हो सगळा रस इथं काढून घ्यायचा आहे. बघा काही जास्त काही ताप घ्यायचं काही गरज नाही, फक्त आंबा ह्याच्यावरती या चाळणीवरती ठेवायचा आहे आणि व्हिडिओमध्ये जसं मी दाखवते त्या पद्धतीने फक्त फिरवत राहायचं आहे. आता बघू शकता अशा पद्धतीने आपण कुई जी आहे त्या कुईला पण आपण असाच गर काढून घेणार आहोत. बघू शकता अजिबात कुठेही देखील जरा देखील आंबा तुमचा त्या सालीला किंवा कुईला राहणार नाही. बघू शकता अशा पद्धतीने आपण इथं सगळा हा आंब्यांचा गर जो आहे तो काढून घेतलेला आहे. अगदी मिनिटभरामध्येच तुमचा 1 किलोच्या आंब्यांचा इथं गर म्हणजे रस निघून तयार होतो. बघू शकता इथं सगळा आपण गर काढून घेतलेला आहे. चाकूच्या साहाय्याने जे काही चाळणीला लागलेलं आहे ते देखील काढून घ्यायचं आहे. बघू शकता अगदी सुंदर असा हा रस बनून तयार झालेला आहे. आता काय करायचं, एक चमचा त्यामध्ये घालून आपण पूर्ण हे फिरवून घ्यायचं आहे. बघू शकता अजिबात गाठळी गुठळ्या कुठेही झालेल्या नाहीत. पाहू शकता म्हणजे कुठं आपण मिक्सरचा वापर तर अजिबात केलेला नाही, तरी देखील रस मात्र एकसंध झालेला आहे. पाहू शकता. चला तर त्यानंतर आपण जी कुई आणि साल जी उरली होती, तेही देखील मी धुवून घेतलेला आहे. म्हणजे त्यातला जो काही रस आहे, जो गर आहे तो देखील काढून घेतलेला आहे. त्यामध्ये फक्त एक वाटीभर पाणी टाकलेलं आहे आणि त्यानंतर मी हे मिश्रण तयार केलेलं आहे. बघू शकता फक्त एक वाटी पाणी वापरलेलं आहे. आता त्यानंतर यामध्ये आपण गूळ टाकणार आहोत. गूळ आता आपण इथं कितपत टाकणार आहोत, यामध्ये मी अर्ध्या वाटीला थोडासा जास्त गूळ टाकलेला आहे. आपण आंब्याचा गोडपणा या चवीवरती देखील यामध्ये साखर किंवा गूळ कितपत टाकायचा हे आपण ठरवू शकतो. आता मी इथं अर्ध्या वाटीला थोडासा गूळ जास्त घातलेला आहे. चमच्याने एकसारखं हलवून घ्या, म्हणजे पूर्ण त्यामध्ये गूळ विरघळला जाईल, म्हणजे आपला हा एकसारखा आपला हा रस तयार होईल. चला तर त्यानंतर आता गूळ वापरलेला आहे, तुम्ही गुळाऐवजी साखर पण वापरू शकता. जायफळची पूड तर घातलीच पाहिजे. चला तर थोडीशी मी जायफळ यावरती खिसून टाकणार आहे. बघू शकता जायफळची पूड टाकून घेतलेली आहे. आता यामध्ये गूळ जरी असला, गोड पदार्थ जरी असला तरी नमक हे हमखास टाकायचं. अगदी किंचितसं नमक टाकल्याने याची जी चव आहे ती दुपटीनं वाढणार आहे. चला तर गोड पदार्थ असला तरी देखील किंचितसं मीठ टाकून घेऊया आणि मस्त असं एकसारखं हलवून घेऊया. बघू शकता अतिशय सुंदर असा हा आमरस आपला इथं तयार झालेला आहे. यामध्ये काही ड्रायफ्रूट्स तुम्हाला वापरायचे असतील तर ते देखील वापरू शकता. यामध्ये तुम्हाला दूध देखील टाकायचं असेल तर ते देखील टाकू शकता, पण यामध्ये मी असं काही टाकलेलं नाही, फक्त आपला ओरिजिनल असा हा रस आपला हा तयार झालेला आहे. चला तर त्यानंतर आपण आता इथं पुऱ्या बनवून घेऊया. पुरी बनवण्यासाठी इथं आपण पीठ भिजायला घातलं होतं. थोडासा हा गोळा आपण पुन्हा एकदा मर्दून घेऊया छान असा आणि त्यानंतर याचे छोटे छोटे गोळे करून घेऊया. तुम्हाला कितपत पुरी बनवायची आहे या प्रमाणामध्ये आपण इथे गोळे बनवून घेणार आहोत. एकसारखा लांब सडक असा तुम्ही ह्याची म्हणजे गोळा तयार करून त्याचे कट मारून तुम्ही गोळे तयार करू शकता किंवा तुम्हाला ज्या पद्धतीने सोपे वाटेल त्या पद्धतीने तुम्ही असे गोळे करून घेऊ शकता आणि त्यानंतर असे छोटे छोटे गोळे करून आपण याचे पुरी बनवणार आहोत. आता इथं सगळ्या आपण काही गोळे बनवून घेणार नाही आहोत. पहिल्यांदा जेवढ्या आपण ह्याच्यामध्ये स्टेपमध्ये जेवढे तळून घेणार आहोत पुऱ्या तेवढ्याच मी इथं गोळे करून घेतलेले आहेत. आता एक गोळा आपण पोळपाटावरती ठेवायचा आहे. पिठाचा वापर करायचा नाही, कारण पिठाचा वापर जर केला तर तेलामध्ये पीठ होतं, तेलाचा कलर देखील चेंज होतो आणि व्यवस्थित पुरी तळली जाणार पण नाही. त्यामुळं पीठ अजिबात वापरायचं नाही. अजिबात पीठ न वापरता आपण ही जी पुरी आहे ती लाटून घ्यायची आहे. गोल गोल अशा पुऱ्या आपण सगळ्या इथे लाटून घेणार आहोत आणि त्यानंतर एक एक करून आपण पुरी तळून घेणार आहोत. चला तर इथं कढई गॅसवरती ठेवलेली आहे, त्यावर मध्ये तेल टाकलेलं आहे. तेल पहिल्यांदा पूर्ण कडवून घ्यायचं आहे चांगलं आणि त्यानंतर एक एक पुरी टाकून आपण तळून घेणार आहोत. बघू शकता थोडं थोडं तेल टाकून आपण पुरी तळून घ्यायची आहे. अगदी टमटमीत फुगलेले आहे. बघू शकता तेलात टाकल्या टाकल्या लगेच वर येते, म्हणजे आपलं पीठ जे आपण बनवून तयार केलेलं आहे ते अगदी व्यवस्थित आणि प्रमाण जे आहे ते अगदी बरोबर आहे. यामुळेच आपली ही पुरी टमटमीत फुगली गेलेली आहे आणि खाण्यासाठी अतिशय खुसखुशीत बनली आहे. चला तर अशा पद्धतीनं आपण इथं सगळ्या या पुऱ्या आपण तळून घेणार आहोत. पाहू शकता अतिशय सुंदर अशी ही पुरी बनून तयार झालेली आहे. पुरी ही खुसखुशीत आणि खमंग बनण्यासाठी आपण जे पीठ आपण मळतो ते पीठ आपण अगदी घट्टसर मळून घ्यायचं आहे. रवा आणि बेसन पिठामुळे तर ही पुरी आपली टेस्टला देखील आणि खुसखुशीत बनण्यासाठी मदत होणार आहे. त्यामुळे पीठ घट्टसर मळूनच आपण पुऱ्या लाटायच्या, म्हणजे आपण अजिबात यामध्ये तेलकट होत नाही, अगदी खुसखुशीत अशी ही पुरी बनून तयार होते. मेन म्हणजे आपण इथं आमरस बनवलेला आहे, तो आमरस दिवसभर फ्रेश आणि आहे असा कलर राहायचा असेल तर आपण आमरस बनवताना चिनी मातीचं जे भांडं असतं ते किंवा काचेचं जे भांडं असतं त्याच भांड्यामध्ये आपण आमरस बनवायचा. म्हणजे काय होईल, स्टीलच्या भांड्यामध्ये आमरस बनवला तर काय होतं, त्याचा कलर चेंज होऊ शकतो, काळा पडू शकतो. त्यामुळे आपण जे काही आमरस बनवण्यासाठी भांडं वापरणार आहोत ते भांडं काचेचं किंवा चिनी मातीचं वापरायचं आहे. चला तर मग आमरसपुरीचा हा बेत कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.